नमस्कार मंडळी, आज सतरा जुलै आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. तर आजपासून चालू होतो आहे चातुर्मास आणि चातुर्मासात चार महिने कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, कशा करायच्या आहेत आणि प्रत्येक सेवेचं फलश्रुती काय आहे, पुण्यफळ काय आहे हे आपण रोजच्या रोज जाणून घेणार आहोत. आणि आपण आजपासून ब्रह्ममुहूर्तावर उठून कोणत्या सेवा करायच्या आहेत ही दैनंदिनी चालू केलेली आहे. तर त्याचा आहे आज पहिला दिवस. माझी दैनंदिनी चालू झाली साडेतीन वाजता. साडेतीन वाजता उठल्यानंतर मी घरं साफ करून घेतली, स्वतःचं आवरलं, त्याचसोबत मेडिटेशन, योगा, गरम पाणी घेतल्यानंतर चार पंचेचाळीसला मी सिक्युरिटी डोअर आणि दरवाजे ओपन केलेले आहेत, म्हणजे उघडलेले आहेत. कारणही तसंच आहे, दोन दिवसांपासून धाराशिवमध्ये आमच्या कॉलनीमध्ये दरोडेखोरांचा सुळसुळाट चालू आहे. त्यामुळे जरी मी साडेतीनला उठले तरी मी सिक्युरिटी डोअर ओपन केले नव्हते. जेव्हा आजूबाजूच्या लोकांचा आवाज यायला लागला, माझे घरातले उठले, तेव्हाच मी दरवाजे उघडून बाहेरचं अंगण साफ करून घेतलं, सडा मारून घेतला आणि नंतर स्नानापन्न झाले. स्नान केल्यानंतर मी पांढऱ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. एकादशीला पांढरा रंग अवश्य परिधान करावा. पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे पांढऱ्या रंगाची साडी आणि त्याचे गुलाबी काठ आहेत. नंतर दारातली रांगोळी, तुळशीसमोरची रांगोळी काढून आपण गोपद्मचं महत्त्व समजून घेणार आहोत. आजपासून आपण गोपद्मची सेवा चालू केलेली आहे. आजपासून कार्तिकी एकादशीपर्यंत चार महिने गोपद्म अंगणात किंवा आपल्या मंदिराच्या एका बाजूला किंवा प्रवेशद्वारात जिथे आपल्याला जमत असेल तिथे आपण हे गोपद्म काढायचं आहे. तर तेहतीस गोपद्म काढायचे आहे. त्याचा साचा देखील मिळतो. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही हाताने तुम्हाला जसं जमेल तसं काढा. हळदी कुंकू घालून गोपद्मची पूजा करायची. काढल्यानंतर धूप दीप ओवाळायचं. जेव्हा आपण उंबऱ्याची तुळशीची पूजा करतो तेव्हा, जर आपण अंगणात काढलं असेल तर. आणि चार महिने हे गोपद्म आपल्याला काढायचे आहेत. तर आता देवपूजा आपण कशी केली पाहणार आहोत. आज आषाढी एकादशी आहे, भगवान विष्णूंचा दिवस आहे. त्यासाठी बालकृष्ण भगवान यांना आपण सुरुवातीला स्नान घातलेलं आहे पाण्याने आणि नंतर पंचामृताचं स्नान केलेलं आहे. आणि स्नान घालताना आपण पुरुषसूक्त या स्तोत्राचं पठण केलेलं आहे. आणि पंचामृतामध्ये दही, दूध, तूप, लोणी, मध, साखर आणि खडीसाखर सात किंवा पाच वस्तूंचा समावेश असावा. आणि त्यानंतर परत एकदा साध्या पाण्याने स्नान घातलेलं आहे आणि त्यांना स्थानपन्न केलेलं आहे. त्यानंतर आपण विठ्ठल रुक्मिणी हे देखील आपल्या भगवान विष्णूचे विठ्ठल अवतार मानले जातात, त्यांना देखील आपण पुरुषसूक्त या स्तोत्राचा जलाभिषेक केलेला आहे. त्यानंतर पंचामृताचं स्नान घातलेलं आहे, अभिषेक केलेला आहे आणि रुक्मिणी माता आहे त्यांच्यासोबत म्हणून श्रीसुक्तम या स्तोत्राचं आपण पठण केलेलं आहे जलाभिषेक आणि पंचामृताने. आणि नंतर त्यांना स्थानपन्न केलेलं आहे आपण. आणि आज एकादशी असल्यामुळे भगवान विष्णूला प्रिय असलेली, विठ्ठल पांडुरंगाला प्रिय असलेली तुळशी आपण अर्पण करणार आहोत. आजपासून चार महिने जितक्या एकादशी येतील, पंधरवड्याच्या एकादशी येतील, त्या प्रत्येक एकादशीला एकशे आठ विष्णूची नावे घेऊन आपल्याला तुळशीपत्र भगवान विष्णूला अर्पण करायचं आहे. ही सेवा केल्याने मुलांच्या प्रगतीमध्ये कोणताही अडथळा येत नाही आणि आपल्या घरात काही तक्रारी होत असतील, काही चिडचिड होत असेल ती देखील कमी होते आणि भरभरून लक्ष्मी प्राप्ती होते. त्यामुळे दर एकादशीला ही सेवा अवश्य करा. माझी देवपूजा चालूच होती तेव्हा वासुदेव भगवान आले. आता वासुदेव आमच्या ग्रामीण भागात अजूनही येतात. एकादशी आणि बारस म्हणजे द्वादशी या दिवशी दोन दिवस सलग येतात. आपल्याला यथाशक्ती जे देऊ वाटेल, जे देता येईल तितकं दान द्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर ही माझी पूर्ण झालेली पूजा आहे बरं का. तर आज संक्षिप्त श्रीमद भागवत सातशे श्लोकी ग्रंथाचं पठण करायचं आहे. त्यासाठी मी हा ग्रंथ काढून त्याचं पूजन केलेलं आहे. अनन्यसाधारण महत्त्व आहे आज एकादशीच्या दिवशी संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पठण केल्याचं. मोठा भागवत ग्रंथ देखील खूप सुंदर आहे वाचण्यासाठी, पण त्याला बराचसा वेळ लागतो, सात दिवसाचा सप्ताह करावा लागतो. पण हा जो ग्रंथ आपल्याला गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिलेला आहे, ह्या ग्रंथाला किमान फक्त दोन तास लागतात वाचन करण्यासाठी आणि ज्यांचं स्पीड आहे त्या लोकांना तर दीडच तासात ही सेवा होते. त्यामुळे आज अवश्य ह्या ग्रंथाचं पठण करा, पूजन करा. अशी ही झालेली आपली खूप सुंदर अशी पूजा आहे. आज सर्व आरत्या घेतलेल्या आहेत, सर्व मंत्र स्तोत्र झालेले आहेत आणि सुंदर अशी आपली पूजा झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात धूप दीप नैवेद्य सगळं झालेलं आहे. तुपाच्या वाती, त्याचसोबत तेलाच्या वाती, धूप, उदबत्ती सगळं, तुळशीची पूजा झाली, उंबऱ्याची पूजा झाली आणि देवपूजा झाली. आणि ही सगळ्या पूजा झाल्यानंतर मी गॅसचं पूजन करून आमच्या घरासमोर जे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे तिथे देखील जाऊन आलेले आहे. हे ताट तिथलंच आहे, तिथे मी पंचामृत सर्व नेलं होतं, पान फूल पंचामृत तुळशी. तिथे गणपती मंदिर आहे, त्याचमध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर देखील आहे आणि भगवान महादेवाची पिंड देखील आहे. आणि सर्व पूजा केल्यानंतर मी आता फराळीची तयारी करते. आज मी फराळीचं लवकरच केलेलं आहे, कारण माझ्या सासूबाई सध्या आजारी आहेत, मग त्यांना मेडिसिन चालू आहे, त्यासाठी त्यांच्या फराळीसाठी लवकर मी तयारी चालू केली होती. आणि एकादशी असल्यामुळे त्या मोडतच नाहीत, त्यांच्या बारा महिन्याच्या एकादशी असतात. तर त्यासाठी काय केलं मी, मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घालून फिरवून घेतली, त्यात शेंगदाण्याचं कूट आणि ताजं ताक घालून घेतलं आणि छान असं फिरवून घेतलेलं आहे. नंतर कढईमध्ये तूप गरम करून घेतलं, जिऱ्याची फोडणी केली आणि त्यामध्ये ते मिश्रण घातलेलं आहे आणि लागेल असं पाणी घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आणि दोन चमचे गूळ घातलेला आहे. आपण आंबट गोड चवीची फराळीची आमटी करतोय. ताज्या ताकामुळे एकदम चविष्ट आमटी होते, भन्नाट होते आणि छान लागते आणि परत पचायला देखील हलकी होते त्यामुळे. आणि जेव्हाही आपण आमटी फोडणी घालू ना त्यावेळी मात्र आमटीसोबत थांबायचं आहे, म्हणजे कढीसारखं निघून जायचं नाही आहे, फुटू शकते. आपण ताक वापरलेलं आहे. मस्त छान अशी आमटी उकळल्यानंतर आपण इथे केलेले आहे थालीपीठ, थोडेसे मऊसूत वेगळ्या प्रकारचे आणि झटपट होणारे. दोन बटाटे उकडून घेतले मी, रताळे आणि बटाटे एकदाच उकडून घेतले आणि त्याची सालं काढून घेतली. नंतर शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि जिरे आणि भगरीचं पीठ घालून सर्व मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडंसं पाणी घालून आपण तिंबून घेणार आहोत गोळा. आणि जर तुम्हाला ताक घालावंसं वाटत असेल तर अवश्य घाला, त्यांनी देखील छान चव येईल. पण मी आमटी केली होती म्हणून मग मी जसं लागेल तसं पाणी घातलेलं आहे आणि मस्त असा गोळा करून घेतलेला आहे. बटाट्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवल्यामुळे की नाही थालीपीठ मऊसूत झालं, कारण सासूबाई खाणार होत्या आणि त्यांना चुरून लागतं, त्यांना जेवता येत नाही हाताने स्वतःच्या, मीच त्यांना चमच्याने भरवते. त्यामुळे मग आमटीमध्ये किंवा मग ताकामध्ये असं चुरून त्यांना भरवायचं होतं, म्हणून मग थालीपीठ देखील मऊसूत केलेले आहेत आणि जसं लागेल तसं मी थालीपीठं केलेली आहेत. त्यामुळे दोन ते तीन थालीपीठाचं सुरुवातीला तिंबून घेतलं आणि अजून जास्तीचे बटाटे मी उकडून ठेवले होते. जसं जसं जे जे येतील त्यांच्यासाठी मी फराळीचं करणार होते. आणि मस्त असा गोळा तिंबून झाल्यानंतर आपण एखाद्या पॅनला तेल किंवा तूप लावायचं आहे आणि मस्त आपण साधे भाजणीचे थालीपीठं कसे लावतो ना तसं लावून घ्यायचं आहे. एकदम झटपट होणारा प्रकार आहे, पण पोटभरीचा खूप आहे, त्यामुळे मला एकदम सुटेबल वाटतात हे थालीपीठ करणं. आणि मस्त आपण थापून घेतल्यानंतर मीडियम आचेवर शेकायची आहे, जास्त बारीक पण नाही किंवा जास्त मोठी पण नाही. आणि मस्त आपण शेकून घेणार आहोत थालीपीठ. आणि तोपर्यंत आपली आमटी देखील उकळत होती आणि बाकीची तयारीही झाली होती. आपल्याला नैवेद्य अगोदर दाखवायचा आणि मग तेच नैवेद्याचं ताट मी सासूबाईंना देणार होते, त्यांना लागेल तेवढं काढून, कारण एकदा नैवेद्य दाखवला की मग प्रत्येकजण खायला रिकामा होतो, म्हणून मग नैवेद्याचं ताट भरून घेतलं. तर खारे शेंगदाणे आहेत, ताजं ताक आहे, मस्त वेगळ्या चवीची आमटी आहे, वरईचा भात आहे गरमागरम तुपाच्या फोडणीतला, त्यानंतर रताळे उकडून घेतले होते, साल काढून घेतलं आणि ह्या पापड्या बटाट्याच्या आणि वेपर्स माझ्या जावेने माझ्यासाठी पाठवलेले, ते मी आज आषाढी एकादशीनिमित्त तळलेले आहेत. कोमल, तुझ्या पापड्या खूप छान झाल्या, ती डेली माझे व्हिडिओ बघते, त्यामुळं तिला हा मेसेज. आणि झालेलं थालीपीठ मेनू सेवा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर परत एकदा करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.